मध्ये आहे.
नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA.
म्हणजे म्हणजे पंधरा वर्ष झालं मी या राजकारणामध्ये आहे.
मी सध्या तुम्हाला घेऊन जातोय रेठरे बुद्रुक येथे. रेठरे बुद्रुक पंचायत समिती गणाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अभिजीत सोमदे हे सध्या घड्याळ या चिन्हावरती निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि त्यांच्याशी मी बातचीत करण्यासाठी आपल्याला घेऊन जातोय आता सरळ रेठरे बुद्रुक येथे.
खासदार श्रीनिवास पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेली दहा पंधरा वर्ष झालं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम पाहत आहे. आज अजित पवार गटाकडून मला घड्याळ या चिन्हावरती ॲडव्होकेट विजयसिंह पाटील दादा यांच्या मार्फत उमेदवारी देण्यात आली व दादांनी मला लढण्यासाठी तयारीला सज्ज व्हा असे सांगितले आणि त्यांचा शब्द पाळत मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो. ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला ह्या पंचायत समिती गणाचं गणामध्ये हा एरिया ॲक्च्युली हा जो एरिया सगळा आहे पंचायत समिती गणामध्ये जी काही गाव आहेत, रेठरे बुद्रुक, रेठरे खुर्द, आटके, जाधवमुळे हे सुधारित गाव आहेत, डेव्हलप झालेली गावे आहेत. पण त्या पद्धतीने ह्या गावामध्ये जे काही पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेमार्फत ज्या योजना आहेत त्या राबवलेल्या जात नाहीत किंवा तळागाळातल्या शेतकऱ्यापर्यंत, सर्वसामान्य माणसापर्यंत या योजना पोहोचवल्या जात नाहीत आणि त्या तळागाळातल्या शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्य शेतक सर्वसामान्य माणसांपर्यंत आणि महिलांसाठी ज्या काही बचत गटाच्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी मी ह्या निवडणूक रिंगणात उतरलेलो आहे.
कोणकोणत्या योजना आता अजूनपर्यंत लोकांच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत, काय सांगाल?
सर, मार्फत मिळणाऱ्या ज्या काही योजना आहेत जसं की महिलांसाठी पिठाची गिरण, नंतर तुमचे पिकोफॉल मशीन किंवा महिलांसाठी प्रशिक्षण घेतलं जातं किंवा बचत गटा महिला महिला बचत गटामार्फत महिला सक्षमीकरणासाठी महिलांना उद्योगधंद्यासाठी उमेद मार्फत मदत पुरवली जाते. ह्या सर्व शासकीय योजना आहेत ह्या आजपर्यंत बऱ्याचशाच ज्या सामान्य कुटुंबातील महिला आहेत महिला आहेत ज्या बेरोजगारी आहेत अशा कुटुंबापर्यंत किंवा अशा महिलांच्या पर्यंत ह्या योजना पोहोचलेल्या नाहीत. किंवा पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या योजना दिल्या जातात शेतकऱ्यांना, गाई म्हैस गोठा प्रकरण असेल किंवा त्याचबरोबर कडबा कुट्टी मशीन असेल किंवा शेतीची सर्व अवजारे, ठीक आहे, सर्व योजनांची नावं तुम्हाला मी घेत नाही पण भरपूर अवजारे मिळे दिली जातात. तर ह्या जर आपण ह्या योजना अतिशय सक्षमपणे आणि व्यवस्थितरित्या राबवल्या तर आपल्या ह्या तीन गावातील प्रत्येक शेतकऱ्याला किंवा प्रत्येक माझ्या माता भगिनीला या योजनेचा फायदा होईल आणि मी ते राबवण्यासाठी ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे. येणाऱ्या पाच वर्षामध्ये माझा हा विजय ह्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये माझा हा मेन संकल्प आहे की मी ह्या योजना सर्वसामान्य तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचवणार आणि ह्यासाठी मी ह्या निवडणुकीमध्ये उभं राहिलेलो आहे. आणि मला असं वाटतं की जे काही जे काही ह्या भागातील तीन गावातील सर्वसामान्य मतदार आहेत ते माझ्या पाठीशी उभे राहतील आणि मला एक चांगला आशीर्वाद देतील.
मला एक सांगा, कोणता मुद्दा घेऊन तुम्ही सध्या मतदारांच्याकडे जात आहे?
मतदारांच्याकडे जाताना अनेक मुद्दे आहेत, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न ऐरणीवरती आहेत. अशा अजून बऱ्याचशाच गोष्टी आहेत. पाक शेती पाणद रस्त्यापासून, शेत पाणद रस्त्यापासून ते पाक पिण्याच्या पाण्यापर्यंत सर्व गोष्टी फक्त कागदोपत्री आहेत. अजून तळागाळापर्यंत बऱ्याचशाच गोष्टी किंवा बऱ्याचशाच योजना तळागाळापर्यंत राबल्या गेलेल्या नाहीत. त्या राबवण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन.
अ, सर, एक महत्त्वाचा प्रश्न की मतदारांच्या तुम्ही अ, प्रत्येकाच्या घरी जातात, त्यांची गाऱ्हाणी ऐकताना अ, तुम्हाला क- कशा प्रकारचे चाव लागते किंवा तुमच्या मनाला अ, कशा वेदना होतात, काय त्यांचं म्हणणं आहे, कशा पद्धतीने ते आपली जिंदगी गुजारतात, नेमकी काय गणित आहे?
सांगण्यासारख्या गोष्टी आहेत. ज्येष्ठ लोक आहेत, त्या ज्येष्ठ लोकांचे अनेक प्रॉब्लेम आहेत, आरोग्याविषयक प्रॉब्लेम्स आहेत की त्यांच्यासाठी अजून शासनाने काहीतरी वेगळ्या योजना आणाव्या की त्यांना पेन्शन योजना, मध्यंतरी काहीतरी जी आर आलेला आहे, पण तो जी आर अंमलात आणावा आणि शासनामार्फत सर्व ज्येष्ठ लोकांना पेन्शन मिळावी. कारण त्यांना खरी आर्थिक मदत ही साठ वर्षानंतर पुढं लागते आणि साठ वर्षानंतरच्या किंवा पासष्ट वर्षानंतरचे जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना जर शासनामार्फत आर्थिक मदत किंवा जसं की मी मागच्या वर्षी वयोश्री योजना राबवली आणि पस्तीसशे लोकांना प्रत्येकी तीन तीन हजार रुपये वयोश्री योजनेमार्फत आरोग्यासाठी किंवा आरोग्याचं साहित्य खरेदी करण्यासाठी, औषधाचं साहित्य खरेदी करण्यासाठी तीन हजार रुपये प्रत्येक व्यक्तींना मिळाले. तर अशी मुख्यमंत्री वयोश्री योजना जशी शासनानं राबवली तशी शासनामार्फत अनेक ज्येष्ठ योजना आणाव्या आणि राबवाव्या.
आजपर्यंत सामाजिक जी काम आहे किंवा समाजासाठी तुम्ही कसं धावलाय, काय तुम्ही नेमके कामं केलेत समाजासाठी सांग.
सर, मी गेले पंधरा वर्ष झालं शेतकऱ्यांसाठी काम करत आहे. पी एम किसान योजना असू दे, नमो योजना असू दे, पी एम किसान योजनेचे आपण बत्तीसशे शेतकऱ्यांचे अर्ज चालू करून अर्ज भरून त्या योजनेमध्ये त्या शेतकऱ्यांना पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. त्यातील तीनशे वीस शेतकऱ्यांचे अर्ज नामंजूर झाले होते, तेही मंजूर करून घेतले. आणि जे काही नवीन शेतकरी पी एम किसान योजना किंवा नमो योजनेसाठी अर्ज करणार आहेत किंवा ज्यांचे काही प्रॉब्लेममुळं, अडथळ्यामुळं त्या योजनेपासून ते वंचित आहेत, तर अशा सर्व शेतकऱ्यांचे अर्ज भरून देऊन त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. त्याचबरोबर पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या मार्फत गेले दीड वर्ष झालं जे काय शासकीय योजना येते व पशुसंवर्धन विभागामार्फत त्या सर्व योजनांचे कॅम्प आपण इथं आपल्या संस्थेमध्ये राबवले आहेत आणि त्याच्यामार्फत ते सत्तावीस मुलींना सायकली पण भेटलेल्या आहेत. काही महिलांना पिठाच्या गिरणी मिळाल्या, काही महिलांना पिकोफॉल मशीन मिळाल्या, तर काही मुलींना एम एस I टीची फी परत मिळाली. आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा मी पशुसंवर्धन विभागामार्फत शेळी मेंढी पालन किंवा एक शेळी दहा बो दहा बोकड एक शेळी किंवा तुमच्या ताडपत्री असतील किंवा शेतीची अवजार असतील, तर ह्या सगळ्या योजनांचे फॉर्म भरून दिलेत आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांना ह्या योजनाचा लाभ मिळालेला आहे. आणि इथून पुढेही या योजना राबवण्याचा माझा मानस आहे.
अ, साहेब, अ, महाराष्ट्रातल्या कोणत्या नेत्याचा आदर्श घेऊन तुम्ही राजकारणात सध्या सक्रिय झालाय? कुणाचे तुम्हाला अ, विचार आवडतात आणि तुमच्यासाठी कोण कोणता नेता आवडायला आहे?
सर, अतिशय परवाची दुर्दैवी घटना झाली विमान अपघातामध्ये. आमच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमचे नेते, आमच्या सर्वसामान्य तरुणांना तळागाळातल्या लोकांपर्यंत काम करण्याची उमेद असलेले महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज, सर्वसामान्य जनतेचा आवाज, माननीय अजितदादा पवार दादा जे आमच्यातून गेले, अतिशय दुःख होतंय आम्हाला. मनापासून कळकळीनं तुम्हाला सांगतो की हा नेता खरोखर तळागाळापर्यंत, प्रत्येक सामान्य माणसापर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, वंचित घटकापर्यंत काम करणारा नेता होता. तो दादांचं जे दादांची जी कार्यपद्धत आहे त्या कार्यपद्धतीप्रमाणे इथून पुढं काम करण्याचा आमचा मानस आहे. आणि मी या निमित्तानं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि दादांचा विचार घेऊन पुढं काम करायची संधी मिळावी ह्यासाठी मी ह्या पंचायत समिती गणातून निवडणूक लढवत आहे.
अ, काय आव्हान करणार आहात तुम्ही?
मतदार राजांना किंवा मतदार बंधूंना, भगिनींना माझं एकच आव्हान असेल की माझ्यासारख्या सर्वसामान्य उमेदवाराला तुम्ही फक्त एक वेळ संधी द्या आणि जनतेतला रो लोकप्रतिनिधी काय असतो हे तुम्हाला ह्या पाच वर्षामध्ये पाहायला भेटेल, एवढं मात्र मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो.
मला सांगा, किती वर्षाचा तुमचा संघर्ष होता? तुम्हाला कधी असं वाटलं होतं का की तुम्हाला या पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जावे लागणार आहे किंवा निवडणूक लढणार आहात? काय कधी तुमचं स्वप्न होतं का निवडणूक लढवण्याचं?
नाही सर, असं काही स्वप्न नव्हतं माझं. मी गेले वीस वर्ष झालं कॉम्प्युटर प्रशिक्षण संस्था चालवतोय. पाच हजारहून अधिक विद्यार्थी माझे प्रशिक्षित झालेत. काही विद्यार्थी माझे चांगल्या I T कंपनीत, मोठमोठ्या कंपनीमध्ये जॉबला आहेत, त्याचा मला अभिमान वाटतो. काही विद्यार्थी माझे उद्योगधंद्यासाठी कार्यक्षम झालेत. तर असं काही माझ्या ह्याच्यामध्ये नव्हतं की मी भविष्यात कधी निवडणूक लढवेन किंवा मला काहीतरी पद मिळेल किंवा मला काहीतरी कराय हे असं नाही. ह्यासाठी मी राजकारणामध्ये नाही आलेलो. मला राजकारणा राजकारण हे दोन टक्के करायचं आहे आणि अठ्ठ्याण्णव टक्के समाजकारण करायचं आहे आणि समाजकारण करण्यासाठी मी या निवडणुकीला सामोरे जात आहे. तरी ह्या पंचायत समिती गणातील रेठरे बुद्रुक, रेठरे खुर्द, आटके, जाधवमळे ह्या गावातील सर्व ग्रामस्थांना किंवा सर्व मतदार बंधूंना मी आवाहन करतो द्यावं एवढंच मी आवाहन करतो आणि थांबतो.
अ, एक.